तुळशीला दिवा लावल्याने काय घडते? तुम्ही कधी विचार केला आहे का? एका श्रीमंत स्त्रीच्या अहंकारामुळे आणि श्रद्धेच्या अभावामुळे तिच्या आयुष्यात कसे संकट आले आणि एका रात्री स्वप्नातच श्री विष्णू आले आणि तिला शिकवले की दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, ते मनाला, हृदयाला आणि घरात सात्विकता आणतो. या कथेतून तुम्ही शिकाल, स्वर्गात जाण्यासाठी फक्त देवाची पूजा नाही, तर हृदयातील श्रद्धा आणि नम्रता किती महत्त्वाची आहे. तर चला पाहूया त्या स्त्रीच्या जीवनात कसा बदल घडला आणि तुळशीच्या दिव्याने कसा प्रकाश पसरला. तुळशी फक्त एक वनस्पती नव्हती, ती लक्ष्मी स्वरूपा मानली जात असे. पुराणानुसार घरात तुळशीची पूजा आणि तिच्यासमोर दिवा लावल्याने अज्ञानाचा अंधार दूर होतो, मनात सात्विकता आणि शांती वाढते. श्री विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे, कारण तुळशीच्या सुगंधाने आणि प्रकाशाने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक शक्ती दूर होतात. पुराणातही सांगितले आहे की तुळशीच्या समोर दिवा लावल्यावर जसे घरात प्रकाश पसरतो, तसेच मन, बुद्धी आणि हृदयही उजळतात. श्रीमंत असो वा गरीब, कोणत्याही घरात तुळशीसमोर दिवा लावल्यावर धन, सौख्य आणि भक्तिपूर्ण वातावरण निर्माण होते. या दिव्याने आणि तुळशीच्या उपस्थितीनेच या गावात अनेक वर्षे लोकांना आध्यात्मिक आनंद लाभत आला होता. हे पाहून प्रत्येक पतीपत्नी, वडील मुलगा, वृद्ध जवान हे तुळशीसमोर दिवा लावण्यास कधीच कमी पडत नसत. गावाच्या एक बाजूला भव्य श्रीमंत घर उभे होते, जिथे सर्व काही संपन्न असताना घरातील श्रीमंत स्त्री माधवी तिच्या बालपणापासूनच विशेष होती. लहानपणापासूनच तिला पैशाची सवय लागली होती. वस्तूंचा मोह वाढत गेला आणि मनात अहंकाराचा बीज रुजला. ती नेहमी म्हणायची, देव, श्रद्धा, परंपरा हे सगळं अंधश्रद्धा आहे. आयुष्यात पैशाशिवाय काही होत नाही. माधवीच्या विचारसरणीत देवासाठी जागा कमी होती. श्रद्धा तिच्यासाठी केवळ प्राचीन नियमांसारखी वाटत असे. तिच्या अहंकारामुळे तिने तुळशीच्या पूजा आणि दिवा लावण्यास विरोध केला, जरी घरात सर्वांनी ती परंपरा पाळली. याच घरात तिचा नवरा राघव फारच संयमी, शांत आणि भक्तिपूर्ण होता. राघव नेहमी सकाळी तुळशीसमोर दिवा लावत, प्रार्थना करीत आणि घरातील वातावरण सात्विक ठेवत असे. त्याचा विश्वास होता की तुळशीसमोर दिवा लावल्याने श्री विष्णू प्रसन्न होतात आणि घरात सुख शांती टिकते. राघवला आपल्या पत्नीवर प्रेम आणि आदर होता, पण तिच्या अहंकारामुळे त्याचे मन दुखत असे. तो हळूहळू तिला समजावण्याचा प्रयत्न करीत असे, माधवी, देवाचे प्रेम आणि श्रद्धा फक्त नियम नाहीत, ते आपल्या मनात प्रकाश आणतात. माधवी आणि राघव यांच्या मनोवृत्तीतील विरोधाभास होता. एका सकाळी राघवने आपल्या पवित्र तुळशीच्या जवळ दिवा लावण्यासाठी हातात तेल आणि मेणाचा दिवा घेतला. तो हलकेच हसत म्हणाला, आजही दिवा लावतो, आपल्या घरात प्रकाश आणि श्रद्धा कायम राहो. पण माधवीने त्याच्याकडे कटाक्षाने पाहत उत्तर दिले, दिवा? या घरात दिवा लागला तरी काही फरक पडत नाही. माझ्या घरात पैशाचा दिवा आहे, तुळशीचा नाही. देवाच्या नावाने काही होत नाही. ही सगळी अंधश्रद्धा आहे.
राघव थोडा स्तब्ध झाला, पण संयम राखत म्हणाला, माधवी, दिवा लावणं फक्त परंपरा नाही, श्रद्धा आणि हृदयाचा प्रकाश आहे. तुझ्या अहंकारामुळे हे पाहून तुळशी दुःखी होते. माधवीने हसून त्याला टाळून दिले आणि दिवा लावण्यापासून परावृत्त झाली. ती तुळशीच्या पानांना पायाखाली टाकण्याचा देखील विचार करत होती, कारण तिला वाटत होते की हे सगळं वेळ वाया घालवणारे आहे. त्या दिवशी राघव अनेक वेळा तिला समजावण्याचा प्रयत्न करीत होता, पण माधवीने प्रत्येक वेळा विरोध केला.
माझं जीवन माझ्या पैशावर चालतं, तुळशी आणि देवाच्या नावाने काही बदलत नाही. त्या दिवशी घरातील वातावरण थोडेच कणकणीत आणि उग्र झाले. तुळशीसमोरची दिवा न लागल्यामुळे राघवचे मन दुखले आणि माधवीची अहंकारपूर्ण वृत्ती प्रकट झाली. माधवीच्या अहंकारामुळे आणि तुळशीसमोर दिवा न लावल्यामुळे घरात हळूहळू अशांततेचा वारे वाहू लागला. धन असल्यामुळे बाह्यदृष्ट्या सगळं सुरळीत वाटत असलं तरी घरातले मनाचे वातावरण ढगाळले. राघव आणि माधवी यांच्यातील संवाद कमी झाले, विश्वासाचा दुरावा वाढला आणि रात्री झोप कधी आलीच नाही. मन सतत ताणलेले, काळजीत गेलेले. सकाळ संध्याकाळ राघवने तुळशीसमोर प्रार्थना केली, पण घरातली अशांती कमी झाली नाही. त्याचवेळी व्यवसायातही काही गैरसोय सुरू झाली. महत्त्वाच्या व्यवहारांमध्ये तोटा, ग्राहकांचा विश्वासघात आणि इतरांपासून मानहानी. माधवीला वाटू लागले की पैशाने सगळं होत नाही. घरात संपन्नता असूनही सुख आणि सन्मान नाहीत. त्याच्या प्रत्येक कृतीला परतीचा परिणाम होत होता. हा कर्मसिद्धांत जसा अप्रत्यक्षपणे प्रकट होत होता. प्रत्येक अहंकारपूर्ण विचार आणि तुळशीच्या श्रद्धेला नकार देणे हळूहळू संकटांची साखळी घडवत होते. राघव धीर धरत होता, पण त्याच्या हृदयात माधवीच्या बदलण्याची आशा होती. त्याने स्वतःच्या भक्तीला दृढ ठेवले, कारण त्याला ठाऊक होते की श्रद्धा आणि प्रेम हळूहळू परिणाम देतात आणि अहंकाराची किंमत प्रत्येक व्यक्तीला स्वतः भोगावी लागते. त्या अशांत रात्री माधवीच्या मनात अचानक भय आणि दुःख भरून आले. रात्रीच्या शांततेत तिने स्वप्न पाहिले. तुळशीच्या फुलांनी सजलेले एक प्रकाशमान मंदिर आणि त्या मंदिरात श्री विष्णू स्वयं उपस्थित होते. विष्णूंचे रूप अत्यंत सुंदर, करुणामय आणि तेजस्वी होते. त्यांच्या हसणाऱ्या डोळ्यांत अनंत प्रेम आणि ज्ञान झळकत होते. स्वप्नात श्री विष्णू म्हणाले, माधनी, तुळशी ही फक्त वनस्पती नाही, ती माझी प्रिय भक्त आहे. तुझ्या अहंकारामुळे तुळशीला दुःख होते आणि त्यामुळे तुझ्या घरात अंधकार निर्माण झाला आहे. त्या क्षणी तिला एक अंतर्मनातील आवाज ऐकू आला, जो म्हणत होता, दिवा लावणे म्हणजे फक्त प्रकाश नाही, श्रद्धा आणि हृदयाचे तेज आहे. अहंकार अंधार निर्माण करतो, श्रद्धा प्रकाश वाढवते. श्री विष्णूंचे स्वर मधुर आणि करुणामय होते आणि ते स्पष्ट सांगत होते की तुळशीसमोर दिवा लावणे म्हणजे श्रद्धा दाखवणे, अहंकाराचा परिणाम म्हणजे अंधकार, मनातील नम्रता म्हणजे प्रकाश आणि शांती. माधवी स्वप्नात बघून खूप हलकं आणि भावनिक झाले. तिच्या डोळ्यात अश्रू आले, कारण तिला कळाले की देव स्वतः आले आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. ती हळूहळू समजत गेली की पैशाचा मोह, अहंकार आणि श्रद्धेचा अभाव यामुळे घरातील सुख नष्ट झाले होते.
त्या रात्री माधवीने ठरवले की ती स्वतः बदलेल आणि श्री विष्णूंच्या आदेशाप्रमाणे तुळशीसमोर दिवा लावून श्रद्धा आणि प्रेम व्यक्त करेल. तिच्या हृदयात भक्ती आणि नम्रतेचा प्रकाश जागृत झाला आणि ती जाणवत होती की ईश्वरी हस्तक्षेपामुळेच तिच्या जीवनात बदल घडणार आहे. सकाळचा पहाटे माधवी अंतर्मनातून गंभीरपणे बदलत होती. त्या रात्रीच्या स्वप्नाने आणि श्री विष्णूंच्या कृपेने तिचे मन अगदी हलकं झाले होते. तिने आतून आपला अहंकार ओळखला, डोळ्यात अश्रू भरले आणि मनाने नम्र झाली. ती तुळशीच्या जवळ उभी राहिली, हळूहळू हात जोडले. तिच्या डोळ्यात आधीचा अहंकार दिसत नव्हता, फक्त श्रद्धा आणि पश्चातापाचा प्रकाश झळकत होता. तिने एक गंभीर नम्र आवाजात प्रार्थना केली, हे प्रिय तुळशी, मी माझा अहंकार सोडते. माझ्या हृदयात श्रद्धा निर्माण करण्यासाठी मला मार्गदर्शन करा. माझ्या घरात आणि आयुष्यात शांती आणि प्रकाश पसरू द्या. तिने पहिल्यांदाच दिवा लावला. हात थरथरत होते, पण मनातील श्रद्धा प्रचंड होती. दिव्याचा प्रकाश हळूहळू घरभर पसरायला लागला आणि त्या प्रकाशात तिने जाणवलं की मनातील अंधार दूर होतोय, हृदय भरभरून शांत होत आहे. राघव जवळ आला आणि त्याने शांतपणे तिच्या हातावर हात ठेवला. दोघांच्या हृदयात प्रेम आणि विश्वासाचा नवा प्रकाश जागृत झाला. माधवीची मृदुता, नम्रता आणि श्रद्धा पाहून राघव आनंदाने म्हणाला, बघ माधवी, देवाने कसे मार्ग दाखवले. श्रद्धा आणि नम्रतेनेच जीवन उजळते. या क्षणी घरातील वातावरण बदलले. अहंकार नष्ट, प्रेम आणि भक्तिपूर्ण ऊर्जा जागृत झाली. माधवीला जाणवले की ती फक्त स्वतःसाठी नव्हे, तर संपूर्ण घर आणि कुटुंबासाठी प्रकाश आणि शांती आणत आहे. तुळशीसमोर दिवा लावल्याने माधवीच्या आयुष्यात संपूर्ण बदल घडला. घरात प्रेम आणि शांती पुन्हा स्थिर झाली, व्यवसायात योग्य मार्गाने उन्नती झाली आणि सर्व नकारात्मक परिणाम मागे पडले. त्या क्षणी तिने समजून घेतले की तुळशीला दिवा लावणे फक्त देवासाठी नाही, तर स्वतःच्या हृदयाला प्रकाश देण्यासाठी आहे. तिने आपल्या अनुभवातून शिकले, देव पैशावर नाही, श्रद्धेवर प्रसन्न होतो. अहंकार सोडून नम्रतेने, प्रेमाने, भक्तीने दिवा लावल्यास जीवन उजळते. तुमच्या घरात तुळशीसमोर दिवा लागतो का? आजपासून तुम्हीही श्रद्धेने दिवा लावा आणि आपल्या जीवनात प्रकाश आणा. देवाच्या कृपेने तुमच्या घरात प्रेम, शांती आणि समृद्धी नक्कीच वाढेल. श्रद्धा म्हणजे फक्त नियम नाही, ते मनाचा प्रकाश आहे. देवाला नाही, स्वतःच्या हृदयाला उजळवण्यासाठी श्रद्धा आवश्यक आहे. अहंकार अंधार निर्माण करतो, नम्रता प्रकाश आणते. आपल्या अहंकारामुळे जीवनात अडचणी वाढतात, नम्र मन जीवनाला शांती देतं. सकारात्मक ऊर्जा घरात कशी निर्माण करावी? तुळशीसारख्या पवित्र वस्तूंचा आदर करणे, छोट्या दिव्याचा प्रकाश, साध्या प्रार्थनेनेही घरात सात्विकता वाढते. धन नसतानाही श्रद्धा आणि भक्ती जीवनात उजळवू शकतात.
पैशाशिवायही मनातील श्रद्धा, नम्रता आणि प्रेम जीवनात सुख आणि समाधान आणते. लहान क्रियाही मोठे परिणाम घडवतात. रोज दिवा लावणे, प्रार्थना करणे किंवा चांगली सवय पाळणे हळूहळू मोठे बदल घडवतात. स्वतःच्या अंतर्मनाशी प्रामाणिक रहा. ईश्वराची कृपा अनुभवण्यासाठी बाहेर शोधायची नाही, हृदयातील प्रकाश शोधा. आजपासून तुम्हीही श्रद्धेने दिवा लावा, तुळशीला मान द्या आणि आपल्या घरात प्रेम, शांती आणि प्रकाश पसरवा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.